mahad Raigad रस्त्यावर कोंझर घाटातील मोठ्या धबधब्यासमोरील रस्ता कालपासून कोसळत असलेल्या पावसाच्या पाण्याच्या झोतात खचून वाहून गेल्यानं हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. त्यामुळे किल्ले रायगड परिसरातील गावांचा तालुक्याशी संपर्क तुटला असून या भागातील जनतेचे आणि पर्यटकांचे मोठे हाल झाले आहेत. महाड तालुक्यात गेल्या 24 तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे डोंगरातून वाहणारे धबधबे मोठ्या प्रमाणात वाहू लागले आहेत. महाड रायगड मार्गावर कोंझर घाटात असलेल्या मोठ्या धबधब्यासमोर एका मोरीचं काम सुरू असून हे काम अर्धवट अवस्थेत असताना या धबधब्यातून मोठ्या प्रवाहानं पाणी वाहू लागल्यानं हा रस्ता खचून वाहून गेलाय. त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीनं हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. महाड रायगड रस्त्याचं काम गेल्या 4 वर्षांपासून अक्षय कन्स्ट्रक्शन या ठेकेदारामार्फत सुरू असून या मार्गावरील अनेक मोऱ्या तसंच रस्त्याचं काम आजही अर्धवट अवस्थेत आहे. 2 दिवसांपूर्वी खासदार सुनील तटकरे यांनी लाडवली पुलाची पाहणी केल्यानंतर या पुलाचं काम 2 दिवसात सुस्थितीत करावं असे आदेश देत कामात दिरंगाई करणाऱ्या ठेकेदाराला दिवसाला 10,000चा दंड ठोठावण्याचे आदेश बजावले होते. त्यानंतर अवघ्या 2 दिवसातच हा मार्ग बंद होण्याची नौबत आली असून या मार्गावर अर्धवट अवस्थेत असणाऱ्या मोऱ्यांच्या कामाच्या ठिकाणी धोकादायक स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे रायगड मार्गावरील जनतेकडून संताप व्यक्त केला जातोय.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.